जय S C T वैदिक.
जय सिटी.
तर अ, जुन्नर तालुक्यामध्ये आपण आज एका ऊसाच्या म, जो प्लॉट यांनी हे केलेला आहे, वै वैदिकवरती प्लॉट तयार केला, आपण त्या मार्ग प्रगतशील शेतकऱ्यांकडे भेटायला आलो आहे. तर अ, सर तुमचं नाव?
माझं नाव सखाराम गणपत टिकेकर, टिकेकरवाडी, ओतूर.
बरं, ठीक आहे. ऊस किती दिवसाचा प्लॉट आहे हा तुमचा?
हा दहा महिन्याचा प्लॉट आहे माझा.
बरं, काय काय वापरलंय तुम्ही याला?
याला S C T वैदिकचं आपलं कृषी अमृत, ग्रीन गुजरात, सॉईल चार्जर आणि एस एम एस वापरलं.
बरं, ठीक आहे. एस एस एम वापरलाय तुम्ही, बरोबर.
हां, हो,
तर अ, जवळजवळ म्हणजे तुम्ही पूर्ण वैदिकचा पूर्ण बेसल डोसच दिलेला आहे.
बरोबर.
तर दहा महिन्याच्या दृष्टीने तुमचं काय उ- उत्पन्नाची काय अपेक्षा आहे याच्याकडनं?
उत्पन्न हा वजनदार खूप आहे आणि याची इतर रासायनिकच्या तुलनेने याची ग्रीनरी वेगळीच आहे. अजून दहा महिने कारखान्याला तुटून जाईपर्यंत याची साधारणतः आठ ते नऊ कांडी होतील एवढी अपेक्षा. आणि वजनदार खूप आहे तो. आत्ताच दोन सव्वा दोन किलोचा वजन वजन
सव्वा दोन किलो वजन. आणि कधीपासून तुम्ही S C T वैदिक वापरता?
S C T वैदिक मी गेली पाच वर्ष वापरतोय.
बरं. आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणता होते मी ऑर्गॅनिक भाजीपाला पिकवायचो आणि वैदिक.
आम्ही सगळे ऑर्गॅनिकचे सतरा शेतकऱ्यांचा ग्रुप आहे आमचा.
हं.
तो मुंबईसारख्या ठिकाणी मारुती चापके सरांना आम्ही कॉन्ट्रॅक्टवर ऑर्गॅनिकचा भाजीपाला पुरवत होतो.
बरं.
आणि दोन हजार तीन पासून मी पूर्णपणे रासायनिक खतं आणि पेस्टिसाईड काही वापरतच नाही, वापरतच नाही शेतीला कुठल्याही पण, ऊसाची असो भाजीपाल्याची असो कोणती पण.
पण तुमच्या शेतीलाच वापरत नाही? कोणती बी शेती असो.
हो,
आता त्याचा बेनिफिट तुम्हाला काय झाला गेल्या पाच वर्षापासून तुम्ही S C T वैदिक वापरता?
माझी माती अतिशय सुपीक आहे आणि भुसभुशीत आहे आणि ती कुठल्याही पिकाला अपटेक करते.
शेतीच्या. हं.
चांगलं
आता इतर शेतकऱ्यांचे ऊस आपण बघितले आणि तुमच्या ऊसामध्ये काय फरक काय जाणवला तुम्हाला?
माझ्या याला किती दिवस पाणी नसलं तर तो पिवळा पडत नाही किंवा असं चुरमुटल्यासारखं होत नाही.
होत नाही.
पण इतर लोकांचे एक दोन पाणी जर थोडं क- पाणी कमी पडलं तर लगेच सुका पडतो.
सुका आवडतो म्हणजे त्याच्यात दाहकता असल्यामुळे रासायनिक मध्ये ते सुका आवडतो.
हो, सुका.
आणि राम साहेब, तुम्ही इथून मागं ऑर्गॅनिक शेती करत होते, बरोबर?
हो,
आणि आत्ता वैदिक शेती करायला लागली, तर ऑर्गॅनिक आणि वैदिक मध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
हां. ऑर्गॅनिकमध्ये आणि वैदिकमध्ये आम्हाला हा फरक जाणवला की ऑर्गॅनिकमध्ये लिमिटेडच क्षेत्र करायला लागायचं आणि आता आम्ही किती प्रमाणात ते करू शकतो, कारण सरांनी आम्हाला जे काही दिलेलं सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी आहे वैदिकची, त्यामुळं आम्ही किती एकर ऊस काय कुठलंही पीक करू शकतो.
ओके. तर ऑर्गॅनिक ऊस पिकवताना तुमचं गळीत किती निघायचं, किती टनेज मिळायचं तुम्हाला?
ऑर्गॅनिकचं ज्या वेळेला आम्ही करत होतो त्यावेळेला तो पट्ट्या पद्धतीवर करायचं आणि त्याच्यामध्ये आंतरपीक असायचं.
हा, ओके. तर किती टनेज मिळायचं तुम्हाला?
ते साठ साठपर्यंत गेलं, पण हा साधारणतः माझा नव्वदच्या पुढे जाईल.
हा, म्हणजे साठ, म्हणजे तीस टनाची वाढ झालेली आहे सर, बरोबर?
हो.
तुम्हाला अशी विविध काय वाटली तुम्हाला, म्हणजे ऑर्गॅनिक शेती आणि वैदिक शेती याच्यामध्ये तुमच्या पिकाचं आरोग्य कसं वाटतंय?
हां, बरोबर. आता माझ्याकडं अं, कृषी अमृतचा टँक आहे दोनशे लिटरचा, पण ते लिमिटेडच आम्ही करू शकत होतो.
ओके.
आता ते अनलिमिटेड करू शकतो, कारण ते आम्हाला कळलं आता का आपण जे काही फॅक्टऱ्या आपलं बॅक्टेरिया आणणार आहे क करणार आहे ते लिमिटेड क्षेत्राला सोडू शकत होतो.
ओके. म्हणजे तुम्ही कृषी अमृत स्लरीचा पण वापर केलेला आहे का याला?
हो हो, सुरुवातीला
अच्छा.
ओके, त्याच्यामध्ये तुम्ही काय काय घेतलेलं आहे?
त्याच्यामध्ये अं, डाळ, अं, आपलं डाळीचं पीठ घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे आणि फॉरेस्टमधून माती आणून आम्ही त्याच्यात टाकलेली.
ओके, आणि त्यामध्ये कृषी अमृत होतं.
अं, त्याच्यामध्ये कृषी अमृत होतं.
त्यावेळेस आता जे डाळ टाकली, फॉरेस्टची माती टाकली, त्याच्या जागी जर तुम्ही आर एन पी एचा वापर केला असता तर ही जी कॅनोपी आहे ही अजून दिसली असती, कांड्यांची तुमची साईज झाली झाली असती.
हां हां बरोबर. हां,
हा जो तुमचा किती किलोचा म्हणलं तुम्ही?
बरोबर आहे. अं, सव्वा दोन अडीच किलो पर्यंत.
सव्वा दोन अडीच किलोचा, हा तुम्हाला तीन किलो पर्यंत ऊस मिळाला असता.
हो, ठीक आहे, बरोबर बरोबर आहे.
मिनिमम, बरोबर.
हम्म.
म्हणजे कृषी अमृत स्लरीमध्ये पण एवढी ताकद आहे.
हां,
आणि तुम्ही एस एस एमचा पण वापर केलाय, बरोबर?
बरोबर. हां हां.
एस एस एमच्या वापरात तुम्हाला काय बदल जाणवले? इतर म्हणजे रासायनिक दाणेदार आणि एस एस एमचा दाणेदार याच्यामध्ये काय तुम्हाला फरक जाणवले?
एस एम सी. हां. अं, आता ते आम्ही ॲक्च्युअल दोन हजार तीन पासून ते वापरतच नाही, त्यामुळे त्याचा अनुभवापेक्षा.
ओके, म्हणजे तुमची शेती जी आहे ती दोन हजार तीन पासूनच
हो, दोन
हा,
सुपीकतेकडे चालू आहे
बरोबर,
केमिकल मुक्त आहे तेव्हापासून.
आणि मातीत ताकद असल्यामुळं एस सी टी वैदिकने अजून ताकद निर्माण केली आणि अजून लवकर रिझल्ट तुम्हाला काढून दिले ते.
केमिकल मुक्त आहे. पटकन जास्त ग्रीप घेतली. हो हो.
तुमच्या ऊसाबाबत इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
इतर शेतकऱ्यांना जो हाच सल्ला देईल का आपण रासायनिक अ, देऊन अ, जमिनीचा कार्बन रेशो आहे तो अतिशय लॉस होतोय.
हा, बरोबर.
ते मा माझ्या माती परीक्षणावरून त्यांच्या पण लक्षात आलेले आहे.
बरोबर.
आणि सगळे आता अ, जवळजवळ मी ज ज्या नवीन लागवडीत त्यांना कृषी अमृत देऊन इतर आता डोसेस त्यांना दिलेले आहेत.
हम्म. नाही सर, कृषी अमृत आणि त्याच्याबरोबर तुमचा R N P H S S एमचा पण डोस कंपल्सरी घ्यायला पाहिजे, तर तर तुम्ही सक्सेस मध्ये ठरणार.
हो, जाणार ना इथून पुढे जा. हो,
कृषी अमृतच्या जीवावर फक्त आपण आतापर्यंत कृषी अमृतच्या जीवावर माझ्या मारली, पण माणसाची अपेक्षा सुद्धा वाढली पाहिजे.
बरोबर आहे. वाढली वाढली.
म्हणजे तुम्हाला आज दोन रुपये मिळाले तर तुम्ही दोन रुपयावरच नाही ठाम राहिले पाहिजे, तुम्ही चारची पण अपेक्षा केली पाहिजे, बरोबर.
येस, बरोबर. हो, नक्कीच. बरोबर.
आता शेखर सर, तुमचाच ऊस घरचा, तुमच्या डाळिंबाचे पण सरांनी व्हिडिओ घेतले, बरोबर?
हो, बरोबर. व्हिडिओ व्हिडिओ आपण पाहतो.
आता ते किती दिवसाचा प्लॉट कसा काय?
तर आता माझा गेल्या वर्षी अं, अडीच एकर म्हणजे पंच्याण्णव गुंठे ऊस होता, तर दोनशे चौदा टन ऊस गेला.
बरोबर.
साडेसहा लाखाचा अडीच एकरामध्ये ऊस गेला, पंच्याण्णव गुंठ्यामध्ये साडेसहा लाखाचा ऊस गेला अडीच एकरामध्ये.
साडेसहा किती एकरामध्ये? अडीच एकरा साडेसहा लाख.
हा, आणि आता त्याचा खोडवा आहे.
हा,
आणि डाळिंबाच्या बाबतीत जर सांगायचं गेलं तर पण मी रेग्युलर पाच वर्षापूर्वी एस सी टी वैदिक वापरतोय.
अच्छा अच्छा.
म्हणजे त्याचा डाळिंबाचा जर सांगायचं गेलं तर सात महिन्याचा प्लॉट आम्ही अं, धरा धरण्यासाठी म्हणजे पानगळ करण्यासाठी आणलेला आहे.
हम्म. बरोबर.
म्हणजे आपण जर पाहायला गेलं तर तुम्ही सांगितलं ऑर्गॅनिक कार्बन वाढला, कर्ब कर्ब जर वाढला तर शंभर टक्के उत्पन्नात वाढ होते.
बरोबर,
म्हणजे हळूहळू तुमचं ऑर्गॅनिक कार्बन जर वाढत गेला तर उत्पन्न सुद्धा हमखास वाढ होते.
शंभर टक्के.
आणि
आणि कृषी अमृत झालं, त्याच्यानंतर R R N P S झालं, एस एस एम एन झालं, हे सगळं तुमच्या सॉइलला म्हणजे मातीला सुपीक करायचं काम करतात आणि प्लस तुमच्या मातीमध्ये एअर कंडिशनरचं काम करतात.
हम्म. हम्म.
आता तुम्ही जर पाहिलं सर, थंडीमध्ये आपण कृषी अमृत देतो.
बरोबर.
का देतो? कारण की कृषी अमृत आर एन पी एच मुळे तुमच्या जमिनीत ऊब तयार राहते आणि पांढरी मुळी ही उभेमध्ये वाढली जाते.
बरोबर. उभेमध्ये वाढले जाते.
आणि तेच कृषी अमृत आर एन पी एच जर उन्हाळ्यात दिलं तर ते जमिनीत कंडिशनिंगचं काम करतं, कारण
गारवा.
कंडिशनचं काम करतं.
की तेव्हा हीट जास्त असती आणि त्यावेळेस मुळीच्या वाढण्यासाठी कंडिशनिंगचं काम करतं, बरोबर.
काम करतं ते.
आता आता सर सकाळी मी एक व्हिडिओ पाहिली इंस्टाग्राम रीलवर, तर ती आपल्या मिल्क चार्जरची व्हिडिओ होती. तर त्याच्या खाली ना म्हणजे कमेंट मी वाचल्या तर त्या निगेटिव्ह कमेंट होत्या, बरोबर. तर अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल का तुम्ही या प्रत्यक्ष व्हिजिट करा मग कमेंट करा,
हम्म.
बरोबर.
तुमचं मत नोंदवताना तुम्ही कशा प्रकारे नोंदवणार,
तेच अ, प्रत्यक्षात वापर केल्यानंतरच त्याच्याबद्दल बोला.
बरोबर.
बरोबर.
आणि ते वापरण्याची पद्धत आहे ती चुकली तरी पण काही लोकांना रिझल्ट येत नाही.
शंभर टक्के
व्यवस्थापन.
हां, हो.
तुमचं फार्म मॅनेजमेंट हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे.
हां. बरोबर.
तुम्ही त्याच्यात जर हलगर्जीपणा केला तर तुम्हाला शंभर टक्के फेल्युअर येतात.
केला तर बरोबर.
असे सर आपला ओतूरमध्ये शॉप आहे, बरोबर.
बरोबर, हो, येस सर.
आपला नाव व पत्ता सांगा.
माझं नाव राहुल राजाराम निलक, शेतकरी माहिती केंद्र ओतूर. अं, माझा संपर्क आहे पंच्याण्णव एकसष्ट पंधरा एक्क्याऐंशी पासष्ट.
बरोबर. सर आपलं नाव व नंबर सांगा.
नमस्कार, मी सौरभ वाणी. आपलं बनकर फाट्यावरती मटेरियल अवेलेबल आहे एस सी टीचं.
नंबर सांगा.
माझा number nine five zero three six zero two one seven four.
Okay.
आणि कोणाला काय अडचण आली तर सरांनी पण आता माहिती केंद्र चालू केलेलं आहे त्यांच्या पुतण्यानी, तर तुमचा तुमचा मोबाईल.
हां. तर माझा लक्ष्मी ॲग्रो सर्व्हिस अशी अ, माझं अ, याच्यामध्ये
माहिती केंद्र आहे
माहिती केंद्र.
माहिती केंद्र आहे ओतूरमध्ये मोनिका चौकामध्ये.
ओतूरमध्ये.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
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 हं.